तिवसा तालुक्यातील शिवणगाव फत्तेपूर ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी व आदिवासी समाज वस्ती तथा शेतकऱ्यांचा रस्ता अनेक वर्षापासून नादुरुस्त आहे. आदिवासी समाजातील मुले आणि मुली त्यांच्या वस्तीपासून ते जिल्हा परिषद शाळा अंदाजे पाचशे मीटर नादुरुस्त रस्त्याने जातात. या रस्त्याची एवढी कठीण अवस्था आहे की पैदलसुद्धा चालता येत नाही. एक महिन्या अगोदर एक आदिवासी विद्यार्थिनी रस्त्याने पडली असता तिला गंभीर दुखापत झाली होती. त्यामुळे ती शाळेत जाऊ शकली नाही. आदिवासी समाजाचा मुख्य रस्ता असल्यामुळे त्यांना दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या वस्तू, भाजीपाला, किराणा, दळण, दवाखाना इत्यादी कामासाठी जावे लागते. थोडासा पाऊस आला तर त्यांना रस्त्याने जाण्यायेण्याचा मार्ग बंद होतो. शेतकरीसुद्धा ह्याच रस्त्याने जात असताना त्यांची बैलबंडीसुद्धा त्यातून जात नाही. जनसमर्थन न्यूज, शिरसगाव, फत्तेपूर, तिवसा.
आंबे आ रहे ना आमचा
अंजली मनोज पांडे आहे आणि मी च इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या गावाचे नाव फत्तेपूर शिवणगाव आहे आणि आम्हाला आमचा जो रस्ता आहे, जिथून आम्ही शाळेत जाण्यासाठी येणं जाणं करतो, तिथं खूप घाण पडलेली आहे. आम्हाला तिथून इतकी अडचण होते की त्या नदीमध्ये साप विंचू राहते, पण तरी आम्हाला शाळेची इतकी आवड आहे की आम्ही त्या तिथूनही हिंमत घालून जातो. तर माझी हीच विनंती आहे, माझी जी मैत्रीण आहे ती एक दिवस चिखलात पडली आणि ती चिखलात पडल्यामुळे तिला तिथं तिला एक फोड झाला आणि त्यामुळे ते दोन महिने शाळेत आली नाही आहे. आणि आम्हाला शाळेची इतकी आवड आहे की ते माझी माझी मैत्रीण आहे ती मला रोज विचारायला की बा माझं हे कधी बरं होईल आणि मला कधी शाळेत जावं लागेल. आम्हाला इतकी शाळेची आवड आहे आणि ह्या रस्त्यावर इतकी घाण आहे की बा आम्ही जेव्हा जातो ना तेव्हा आमचे पाय पाय खूप भरतात आणि आमच्याकडे चपलाची पण व्यवस्था नाही आहे. तर माझी हीच विनंती आहे की बा तुम्ही आम्ही आम्हाला हा रस्ता ठीक करा, बस एवढीच विनंती आहे.
सरकार से ये निवेदन है कि ये रास्ता बना के चाहिए. जैसे स्कूल के बच्चे जाते नहीं, दो महीने हो गए हैं और कैसा ये नाली पानी पाउस में पूरा आ जाते तो बच्चे जाते नहीं, कीचड़ बहुत हो जाता है. सरकार से मेरा ये निवेदन है कि जल्द से जल्द ये रास्ता बना के दीजिए हमारे को और लाइन का भी सुविधा करके दीजिए. ये मेरा निवेदन है सरकार से, बस.
मी शिवणगाव फत्तेपूरची सरपंच बोलते. आम्हाला जो आदिवासी चौ नगरामध्ये जो रस्ता जाते त्या रस्त्यामध्ये खूप प्रॉब्लेम होत आहे आणि शाळेच्या लेकरांना येण्यासाठी त्रास होत आहे आणि त्या लोकांना पण येण्यासाठी त्रास होत आहे. आणि ते आम्ही काम मातोश्रीमध्ये पण मागणी केली होती, आमदार फंडांना पण मागणी मागणी केली आणि मग आता आम्ही जलसुविधेमध्ये तीन ल तीस लक्षाचं हे कामाला हे दिलं आहे, तरी त्याच्या लवकर मंजुरी करण्यात यावी आणि कामाला लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी.